Good morning friends, भटकंतीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण निघालो आहोत भीमा नदी काठावर असणारं एक सुंदर असं सिद्धेश्वराचं मंदिर पाहण्यासाठी, ज्या मंदिराला ऐतिहासिक आणि पौराणिक अशा दोन्ही दृष्टीने खूप महत्त्व आहे. चला तर मग सुरू करूयात आजच्या या प्रवासाला. सोलापूरवरून सांगोला मिरज मार्गे जर आपण कोल्हापूरला जाणार असाल तर या ठिकाणी नक्कीच व्हिजिट करू शकता. माचणूर हे ठिकाण सोलापूरपासून साधारण अठ्ठेचाळीस किलोमीटर तसेच मंगळवेढापासून साधारण बारा किलोमीटर आणि पंढरपूरपासून सुमारे एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. वाटेत आपल्याला हा एक टोल नाका लागेल. तिथून पुढे गेल्यानंतर घोडेश्वर हे गाव आहे आणि भीमा नदीचा पूल आहे. तो पूल क्रॉस केल्यानंतरच माचणूर हे गाव येतं आणि या गावामध्येच आहे सिद्धेश्वराचं मंदिर. ही आहे भीमा नदी. हा पूल संपला की या पुलाच्या खालून आपल्याला माचणूरकडे जाण्यासाठी रस्ता बघायला मिळतो. इथे पुलाच्या खालून आपण आता डावीकडे वळणार आहोत. तिथे समोर आपल्याला पाटी देखील बघायला मिळेल. आता पुढे गेलो की आपल्याला उजव्या हाताला एक कमान दिसेल. ही सुद्धा एक कमान आहे जिचं काम सुरू आहे. आता अजून थोडंसं आपण पुढे गेलो की उजव्या हाताला एक रस्ता जातो. तिथे समोर आपल्याला कमान बघायला मिळेल. हे पहा, या कमानीमधून आता आपल्याला आत जायचं आहे. इथे एंट्रीलाच एक सुंदर अशी दीपमाळ आहे. हा संपूर्ण परिसर हिरवागार असून इथे भरपूर झाडं आपल्याला बघायला मिळतात. इथे डाव्या हातालाच आपल्याला मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार बघायला मिळतं. आता झाडाखाली आपण गाडी पार्क करूयात आणि मंदिरामध्ये जाऊयात. हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. इथे आतमध्ये आपल्याला दोन्ही बाजूला देवळ्या बघायला मिळतात. मोस्टली आपण जेव्हा किल्ल्यावर जातो तेव्हा किल्ल्याच्या प्रवेशद्वारामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या देवळ्या बघायला मिळतात. तशाच इथे या देवळ्या आहेत.
आतमध्ये गेल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला बाबा महाराज आर्वीकर यांचा मठ बघायला मिळतो, तसेच डाव्या हाताला मल्लिकार्जुनाचं मंदिर देखील बघायला मिळतं. इथे आपल्याला दगडी पायऱ्या बघायला मिळतात, ज्या आपल्याला आणखी एका प्रवेशद्वारापर्यंत घेऊन जातात. इथे उजव्या बाजूला भीमा नदी आहे, तर डाव्या बाजूला एक छोटीशी शंकराची पिंड आपल्याला बघायला मिळते. चला आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूयात. मंदिरामध्ये आपण प्रवेश केल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला एक भव्य वृक्ष बघायला मिळतो आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला दिसतं ते सिद्धेश्वराचं मंदिर. मंदिराचा परिसर अतिशय प्रशस्त आहे. मंदिराला चारही बाजूनी भक्कम अशी तटबंदी आहे आणि आतमध्ये काळ्या पाषाणामध्ये कोरलेलं हेमाडपंथी शिवमंदिर. मंदिराच्या एंट्रीलाच आपल्याला काळ्या पाषाणामध्ये कोरलेला नंदी बघायला मिळतो. मंदिराच्या खांबावरती देखील आपल्याला सुंदर असं कोरीव काम केलेलं बघायला मिळतं. इथे आतमध्ये गणपती बाप्पाचं एक छोटंसं मंदिर देखील आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्यासाठी दोन दरवाजे आहेत. एक प्रवेशद्वार जे आहे ते पाच फूट उंचीचं आहे, तर दुसरं जे आहे ते अडीच फूट उंचीचं आहे. गाभाऱ्यामध्ये सुंदर अशी सिद्धेश्वराची पिंड आहे, तसेच चांदीचा मुखवटा देखील आहे. या मंदिरामध्ये ब्रह्मपुरीचे जे गुरव आहेत ते आळीपाळीने सिद्धेश्वराची पूजा करत असतात. त्याच्या आवारामध्ये आपल्याला एक अतिशय प्राचीन जुनं झाड बघायला मिळतं आणि या झाडाच्या डाव्या हातालाच भीमा नदीकडे जाण्यासाठी रस्ता आहे. मंदिराला लागूनच एक घाट बांधण्यात आलेला आहे. हा घाट पुण्यश्लोक श्री अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेला असून या घाटाचे वैशिष्ट्य म्हणजे भीमा नदीमध्ये असणारं श्री जटाशंकराचं मंदिर. इथला परिसर अतिशय शांत आहे. पावसाळ्यामध्ये इथे पाणी भरपूर असतं, त्यामुळे आपल्याला मंदिरामध्ये जाता येत नाही, पण आपण उन्हाळ्यामध्ये जर इथे आलो तर या जटाशंकराच्या मंदिरामध्ये आपल्याला नक्कीच जाता येतं.
सायंकाळी इथे अतिशय विहंगम असं दृश्य आपल्याला बघायला मिळतं. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर नदीच्या काठावर बांधलेलं आहे. याला प्रशस्त असा घाट आहे. नदीला बाराही महिने पाणी असल्यामुळे इथला आजूबाजूचा परिसर जो आहे तो नेहमीच हिरवागार असतो. हेमाडपंथी शैलीचं हे मंदिर दगडामध्ये बांधलेलं असल्यामुळे इथलं वातावरण जे आहे ते नेहमीच थंड असतं. मंदिराचा परिसर अतिशय प्रशस्त आणि हिरवागार असून मंदिराच्या शेजारीच एक छोटीशी बाग देखील आहे, जी काही ठराविक वेळेमध्ये सुरू असते. समोर जो दिसतोय तो आहे सोलापूर मिरज राष्ट्रीय महामार्ग. त्याच्या बाजूलाच आहे माचणूरचं श्री सिद्धेश्वराचं मंदिर आणि भीमा नदी. माचणूर या गावाच्या नावाबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. सोळाशे चौऱ्याण्णव ते सतराशे एक या काळामध्ये औरंगजेबाचा मुक्काम माचणूरजवळच्या किल्ल्यामध्ये होता. त्यावेळी औरंगजेबाने या मंदिराला अनेकदा हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील तो या मंदिराला धक्का लावू शकला नाही. अनेकदा प्रयत्न करून देखील आपल्याला या मंदिराला उद्ध्वस्त करता येत नाही, म्हणून औरंगजेबाने शंकराला मांसाचा म्हणजेच नॉनव्हेजचा नैवेद्य पाठवला. पण आश्चर्य म्हणजे जेव्हा या नैवेद्याच्या ताटावरचा रुमाल बाजूला काढण्यात आला तेव्हा त्या ताटामध्ये मांसाच्या तुकड्याऐवजी पांढऱ्या रंगाची फुले पाहायला मिळाली. सो मांसाचा नूर चेंज झाला, म्हणजेच मांसाची फुले झाली, म्हणूनच या गावाला माचणूर असे म्हटले जाऊ लागले आणि पुढे त्याच नावाचा अपभ्रंश होऊन ते नाव मांसनूरचे माचणूर झाले. हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. इथे देखील शंकराची एक पिंड आहे.
दरवर्षी महाशिवरात्रीला माचणूरला पाच दिवसांची मोठी यात्रा भरते. तसेच श्रावण महिन्यामध्ये देखील या मंदिरामध्ये अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तेव्हा इथे भक्तांची फार मोठी गर्दी असते. इथे आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या अनेक भागामधून अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. अतिशय शांत, प्रसन्न आणि ऐतिहासिक महत्त्व असणाऱ्या या मंदिराला सर्वांनी एकदा अवश्य भेट द्यायला हवी. चला तर मित्रांनो, आता इथेच थांबूयात. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.